नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
बारामती शोच्या काही व्हिडिओज आपण शूट केलेले आहेत घोड्यांचे, त्यातील हा एक व्हिडिओ आज आपण घेणार आहोत. तर हा घोडा थोडासा युनिक आहे. भीमथडीच्या जे घोडे आले ते थोडे वेगळ्या कलरमध्ये, जसे आपण बघू शकता चेस्टनट कलर जास्त आहे, ब्लॅक अबलक आहे. तर हा घोडा जो आहे तो पूर्ण ब्लॅकमध्ये. तर सरांकडून माहिती जाणून घेणार आहोत आपण. सर नमस्ते, तुमचं एकदा नाव सांगा आणि कुठून आले तुम्ही?
नमस्कार सर. सोमनाथ भाऊसाहेब बालोडकर, आम्ही बालेवाडीमधून आलो.
बालेवाडी.
हां.
अच्छा अच्छा. तर ह्या घोड्याचं नाव काय सर्वप्रथम?
ह्याचं नाव पिस्टन नाव आहे.
पिस्टन.
हो.
आणि किती किती वय आहे याचं?
ह्याचं आत्ता 22 महिने वय आहे.
22 महिने.
हो.
अच्छा. आणि हाईट ह्याची एवढीच राहील का अजून वाढेल?
नाही, वाढेल ह्याच्या.
वाढेल अजून. कितीपर्यंत जाईल हाईट तरी?
तरी एक 1.5 इंच वाढेल साधारण.
1.5 इंच वाढेल. अच्छा. आणि आता किती हाईट?
आता ह्याची मोजली नाही अजून त्याची.
हां हां, मोजलेलं नाही.
हां.
अच्छा अच्छा. तर हा आता ह्याची ब्रीड कोणती येईल मला हे सर्व?
ह्याची मुळात आपली भीमथडी ब्रीड आहे.
हां हां, भीम.
ह्याची आई भीमथडीचीच आहे.
अच्छा.
हां.
आणि हा जो कलर आहे तो कलर तर भीमथडीमध्ये येत नाही असं मी पण थोडंफार ऐकलंय.
हां. नाही नाही, हा Dark brown colour.
Dark brown आहे. अच्छा.
हा, आता जे थंडीमुळे त्याचा कलर चेंज झाला, नाही तर ऑलरेडी आता कलर डार्क ब्राऊन मध्ये.
हम्म हम्म हम्म. ब्राऊनच आहे. हा शो मध्ये टाकणार तुम्ही?
सॉरी?
शो साठी आणलाय का?
हो, शोसाठी आणला.
अच्छा. आणि ह्या काय काय ह्याची म्हणजे काय काय गुण आहेत त्यात, काय काय बघितलं जातं यात?
ह्याच्यामध्ये आता हा सर्वप्रथम आपला हा घरचाच आहे, घरगुती आपलं पैदा झालेला आहे.
हम्म हम्म. अच्छा. रायडिंग वगैरे चालू आहे का याच्यात?
रायडिंग नाही सर अजून, याची एक वर्ष अजून काही करता येणार नाही.
नाही चालू. आता ह्याला तुम्ही हा तर बच्चा आहे चला, हा ज्यावेळेस मोठा होईल त्यावेळेस काय तुमचा यूज असणार आहे?
हा, यूज मध्ये आपलं शोसाठी सर, फक्त वैयक्तिकसाठी आपलं.
शो साठीच फक्त. हा, आता महाराष्ट्रामध्ये तर शो चालू होतील भीमथडीचे, आता ते रजिस्ट्रेशन झाल्यामुळे सर्व चालू होतील.
हा. हो.
अच्छा. शो साठी तर आता ह्याला तुम्ही थोडंफार आता जसं शो जम्पिंग आहे, बॅरल रेस आहे, बॅरल स्पोर्ट वगैरे आहे, ते तुम्ही शिकवणार आहात का?
ते त्याच्यामध्ये सगळ्याच्या trending होणार. हो हो.
ट्रेन आहे ऑलरेडी?
नाही नाही, शिकवा लागणार.
शिकवायला लागेल.
हो, कारण की
अच्छा अच्छा. तुमच्या इकडे तर ते ट्रेनिंग वगैरे सेंटर वगैरे असतील बालेवाडी?
आहेत ना आपल्या इकडे.
हां हां. आता घरी किती आहेत सर?
ह्याच्यात आत्ता घरी आपल्या दोन घोडी आहेत.
दोन घोडे.
हा, ह्याची एक आई आणि एक बच्ची आहे अजून.
आणि हम्म हम्म. ह्याच्या फादरचा जर विचार केला आपण, फादर कोणत्या कलरचा?
फादर याचा ब्राऊन कलरचा.
ब्राऊन कलरचाच होता.
हो हो.
अच्छा अच्छा. हा कुठून घेतला होता तुम्ही?
घरचंच आहे आपलं.
घरचाच आहे?
हो हो, घरच्या घोडीपासूनच झालेलं आहे आपलं.
हां हां. आणि हे घोडे सोडून दुसरे काय कोणते कोणते जनावर आहेत अजून?
गाई आहेत, बैल आहेत.
हम्म हम्म. कारण तिथं बैलांचा जास्त शो केला जातो तुमच्या बालेवाडी.
हा, आता आमच्या तुम्हाला ते रुपेश बालोडकर माहिती असेल आमचे.
हो, रुपेश बालवडकर.
हा, त्यांचाच बंधू आहे आम्ही.
अच्छा अच्छा.
हा, तिथंच आपलं, त्यांच्या इथंच सगळं असतं.
विराज बालवडकर, रुपेश बालवडकर.
हा, विराज आहे ना, विराज आहे.
हां हां.
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुमचा एकदा मोबाईल नंबर द्या.
ओके. 9545 42 64 44.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद.